254 माळशिरस विधानसभा मतदारसंघाकडे जिल्ह्याचंच नव्हे तर राज्याचं लक्ष या मतदारसंघाकडे लागलेलं आहे. आज माळशिरस विधानसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे तालुका प्रमुख सतीश सपकाळ आहेत. महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारात त्यांनी सर्वस्व आघाडी घेतली आहे. त्याचबरोबर मातंग समाज आहे, त्या समाजामध्ये जाऊन गाव भेट दौरे केलेत. जवळपास 100+ अधिक गावांना भेट देऊन प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतली आहे. कशा पद्धतीने प्रचार दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये कसा संपर्क होता आणि कसा प्रतिसाद मिळाला?
प्रचार दौऱ्यात प्रतिसाद एकदम चांगला आहे. <clears throat> मातंग समाजाचा बी आहे आणि आम्ही रामभाऊ संघा बी फिरलेलो होतो. जवळजवळ 100, 113, 114 गावात गावभेट दौरा झाला. त्याच्यानंतर सेपरेट मातंग समाजाच्या गाठीभेटी अनेक चालूच आहेत. जवळजवळ 30-40 गावात मी गाठीभेटी दिलेल्या आहेत. तर सगळीकडे एवढा प्रतिसाद आहे की बोलायचं काम नाही. तर प्रत्येक जिथं जिथं जाईल तिथे तिथं घोषणा दिलेल्या आहेत आम्ही की जात चोरणाला मतदान करायचं नाही आणि समाजातसुद्धा घुसू द्यायचं नाही. आता जर आपण गप बसलो तरी परत कधीच नाही. ह्याच्यासाठी सगळीकडं आणि जिथं जिथं गावं राहिली ती तिथं तिथं आमच्या आणि गावभेट दौरा चालू आहेत.
माळशिरस विधानसभा जी निवडणूक चालू आहे त्या निवडणुकीकडे एक विशिष्ट समाजविरुद्ध दलित समाज अशी निवडणूक होते आणि एक भावनिक आव्हान घातलं जात आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
भावनिक आव्हान घालायचा विषयच नाही. त्यानं खरंच जात चोरलेले. मग ह्या जातीने किती दिवस अन्याय सहन करायचा? आज 25 वर्षाचं जर आरक्षण आपल्या हातातनं नेत असेल तर किती वर्ष समाज मागं गेला आहे. काय करायचं आपल्या लोकांना? हा आज एवढी शिकलेली ही लोक आहेत, उद्या नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल, ह्याला सुद्धा उभा राहायला चान्स देणार नाहीत आपल्याला. हा तवा ह्या लोकांना आपल्या कळेल की आपण ज्या वेळेस आवाज उठवला होता ते आवाज उठवलेली वेळ एकदम योग्य होती. त्याच्यासाठी सगळा समाज, दलित समाज, बौद्ध समाज असो, होलार समाज असो, मातंग समाज असो, अनेक इतर जाती पेटून उठलेल्या आहेत त्या.
मातंग समाजाची भूमिका काय असेल या निवडणुकीत?
मातंग समाजाची भूमिका एकदम ठाम आहे. एकही मतदान मातंग समाजाचं जात चोरणाला होणार नाही. आम्ही घरोघरी बॅनर लावणार आहे, हे जात चोरणारानं घरी यायचं नाही मत मागायला.
महाविकास आघाडीकडून राम सातपुतेंना असं म्हटलं जातं की बीडचं पार्सल आहे ते बीडलाच पाठवणार, याबद्दल आपली काय भूमिका आहे?
आता बीडचं पार्सल गेल्या वेळेस बी होतंच ना, त्यावेळेस का म्हणले ना बीडचं पार्सल आहे? जेव्हा तुम्हाला काय खटकल, जेव्हा तुमच्या नेतृत्वाला काम करल तेव्हा ते चालतंय तुम्हाला. अचानक काय झालं की ही बीडचं पार्सल आहे, सगळ्याच पक्षात पार्सल आहे तीच की, काही एकाच पक्षात काही एकाच तालुक्यात आहे. आज रामभाऊ सातपुतेसारखं महाराष्ट्रात कुठला आमदार नसेल की एवढी कामं केलेली असतील.
गोरगरिबाच्या घरापर्यंत पोहोचलेला आमदार आहे. त्यासाठी रामभाऊ गोरगरिबाच्या गळ्यातला ताईत झालेला आहे. जिथं जाईल तिथं हजारोच्या संख्येनं लोक गोळा होते. ती ही कामाची पोचपावती आहे. आज गोरगरिबाला त्याला आरोग्यदूत म्हणतात, ही सोपं नाही. त्यासाठी कोणी जरी काय म्हणलं तरी ही गोरगरीब जनता रामभाऊच्या पाठीमागं हटणार नाही. आणि धनगर समाज इतका पेटून उठला आहे उत्तम जानकरच्या ह्याच्या विरोधात की बोलायचं काम नाही. धनगर समाजाची सुद्धा भूमिका इतकी चांगली झालेली आहे. त्यांना वाटतंय की धनगर समाज जातीच्या ह्याच्यावर मतदान करेल, अजिबात तसं काय होणार नाही. फोनशरदचं तर मतदान, इतका मोठा समाज आहे, नातेपुते धरा, फोनशरद धरा, इतका मोठा समाज आहे, पण निमेच्या वर धनगर समाजाचं मतदान रामभाऊ सातपुतेला होत असतंय.
जी महाविकास आघाडीकडून बोललं जातं की बहीण लाडकी योजना जरी दिली असली तरी बहीण आमच्यासोबतच आहे.
ते कळलं ना इलेक्शनच्या टायमिंगला बहीण कोणाच्या सोबत आहे आणि कोणाच्या नाही. ते तुम्ही लाडकी बहीण योजना बंद करायच्या मार्गावर आहे. ती बहिणींना मेसेज गेलेला आहे ना. आज 1,500 रुपयाची किंमत ती कळते ना, गोरगरिबाच्या घरात जाऊ पैसे जातात ना ते 1,500 रुपये, तेव्हा ते लाडक्या बहीण योजनेची किंमत कळते. आज एवढी मोठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिवाळीच्या ऐन पिरियडमध्ये 7,500-7,500 रुपये जमा झालेले आहेत खात्यावर. त्यासाठी त्या गरिबाची किती आनंदात दिवाळी झाली त्या गरिबालाच माहीत ना. ज्याच्या घरी कायमच लाडू पोळ्या असते ते त्याला काय कळणार आहे लाडकी बहीण योजनेची स्कीम? ज्याच्या घरी आली त्याला कळेल ना. लाडकी बहीण योजना 1,24,000 महिलांना लाभ मिळालेला आहे. मी लाडकी बहीण योजनेवर सदस्यच आहे. आम्ही बसून स्वतः कामं केलेली आहेत. ज्याला ज्याला ती मिळत नव्हतं त्याला सुद्धा आम्ही मिळवून दिलेली आहे. नुसत्या लाडक्या बहिणींनी जरी मतदान केलं तरी विजय होत असतो रामभाऊ सातपुतेचा. इतक्या महिला पेटून उठल्या ते की बोलायचं काम नाही.